आणि थोडक्यात महाराष्ट्रीयन भाषेत सांगायचे झाले तर कंस मामा बोटेच मोडायला लागलेला आहे. बरोबर आहे ना माता मंडळ? एक मराठी कविता फार सुंदर वर्णन करतात. हम्म गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडतो ग मामा, बोटे मोडतो ग मामा, बोटे मोडतो.
मथुरेत कंस मामा बोट मोडतो रे मामा, बोट मोडतो.
जमोनिया पोरे सारी यमुनेच्या तीरी, खेळामध्ये रंगून जातो सावळा श्रीहरी.
खेळामध्ये रमून जातो सावळा श्रीहरी, खेळामध्ये रमून जातो सावळा श्रीहरी.
रानामध्ये गाई धरुणी धारा काढतो, रानामध्ये धरुणी गाई धारा काढतो.
मथुरेत कंस मामा बोट मोडतो, मथुरेत कंस मामा बोट मोडतो, बोट मोडतो रे मामा, बोट मोडतो.
वा. देवकीच्या पोटी आला, यशोदेने पाळिला, राधिकेच्या प्रेमासाठी रास क्रीडा खेळला, गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढतो, गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडतो ग मामा, बोटे मोडतो ग मामा, बोटे मोडतो. आणि कृष्ण आता मोठा होऊ लागलेला आहे. कृष्णाने मोठे झाल्यावर काय केलेले आहे?
रंगनी रंगना, रंगनी रंगना.
रंगनाथ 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 देखिला साधकी रंगत.
तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत. कृष्ण हळूहळू मोठा होऊ लागलेला आहे. मोठेपणी कृष्णाने काय काय करायला सुरुवात केलेली आहे. एक कवी फार सुंदर वर्णन करतात. हम्म मोठेपणी कृष्णानेच कहरच केला, बहिणीसाठी भाऊराया धावून आला. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र झाला तो, द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र झाला तो. मथुरेत कंस मामा बोटे मोडतो ग मामा बोटे मोडतो. कृष्ण हळूहळू मोठा झालेला आहे. इकडे कंस मामा बोटे मोडू लागलेला आहे. कंसाने मीटिंग घेतलेली आहे, सर्वजण आलेले आहे. कंस म्हणू लागलेला आहे, हे बघा गोकुळात माझा काळ वाढत आहे, काळ गोकुळात माझा काळ वाढत आहे. जो कोणी जो पण कोणी जाऊन त्या काळाला समाप्त करेल त्याच्यावर मी खूप प्रसन्न होईल. मग पुतना मावशी उठून उभी राहिलेली आहे. पुतना मावशी म्हणू लागली, बंधुराज जोपर्यंत तुझी ही बहीण पुतना जिवंत आहे तोपर्यंत तुला काळजी करायची काहीच गरज नाही. असं म्हणून पुतण्याने स्तनामध्ये विष भरून पुतना निघालेली आहे. सर्व लहान लहान पोरांना मारायला तिने सुरुवात केलेली आहे. आणि मग कृष्णाने पुतणेला बुद्धी दिली की बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. आता बाई वाड्यावर या म्हणजे अर्थाचा गैरअर्थ करू नका, नाही तर तुम्ही म्हणाल महाराजांनी सांगितलंय बाई वाड्यावर या, डंगळांग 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 वाड्यावर या, असं काही करू मुलांनो, अर्थाचा गैरअर्थ करून घेऊ नका. बाई वाड्यावर या म्हणजे कृष्ण म्हणतोय की पुतना मावशी तू महालाकडे ये, असा त्याचा अर्थ आहे. नाही तर अर्थाचा गैरअर्थ केल्यावर काय होतं सांगू? सांगतो, अगोदर भजन करा. विठ्ठल विठ्ठल. दोन चोर दारू पिले, रस्त्याने चालले, एका घरी गेले, चोरी केली, संत्र्याचं पेटार चोरलं. संत्र्या माहिती ना मुलांना, मुलींना संत्र्या माहिती ना, खायच्या असे एवढ्या लांब असतात.
नाही मग हा असं गोल गोल असतात, त्याला भोपळा म्हणतात. गोल गोल असतात त्या. त्याचं पेटार चोरलं म्हणजे पेटी चोरली, चालले रस्त्याने घेऊन. शेजारी एक स्मशानभूमी होती, पिलेलेच होते ते. स्मशानभूमीत जाऊ लागले. त्यांनी विचार केला आपण वाटण्या करू. स्मशानभूमीत जाऊ लागले आणि स्मशानभूमीतून आतमध्ये जाताना दारात दोन संत्र्या तिथे गेटवरती पडल्या. दुसरा एक जण त्या संत्र्या उचलू लागला. आता पिलेलेच ते, तो ती संत्री उचलायला गेला का उलथून पडायचा, संत्री उचलायला गेला का उलथून पडायचा. दुसरा म्हणतो राहू दे भाऊ राहू दे, आपण त्या नंतर घेऊ, चला हाय याच्यात वाटण्या करू. दोघा आतमध्ये गेले, वाटण्या सुरू झाल्या. एक मला एक तुला, एक मला एक तुला, अशा वाटण्या सुरू झाल्या. रात्रीची वेळ होती, अमावस्याची रात्र होती. गुरु शिष्य त्या ठिकाणाहून चाललेले होते. रात्रीची वेळ असल्यामुळे स्मशानभूमीतून आवाज आला, एक मला एक तुला. गुरु म्हणतो शिष्या बहुतेक स्मशानभूमीत भूत आहे वाटतं. शिष्याने चांगले असे डोळे फाडू फाडू पाहिले. अस्पष्ट अंधारात दोघे जण बसलेले दिसले. शिष्य म्हणतो गुरुदेव अहो एक नाही दोन दोन भूत आहेत. चांगले कान देऊन ऐकले, आवाज आला, एक मला एक तुला. गुरु म्हणतो शिष्या बहुतेक भूतांच्या प्रेतांच्याच वाटण्या चालू आहे वाटतं. शिष्य म्हणतो हो ना गुरुदेव. तेवढ्या त्यांच्या संत्र्यांच्या वाटण्या करून झाल्या. एक चोर दुसऱ्याला, याला आठवलं दारात दोन संत्र्या पडल्या. एक चोर दुसऱ्याला म्हणतो का रे याच्यात वाटण्या झाल्या पण ते दारात ते दोन आहेत त्यांचं काय? दुसरा म्हणतो त्यात काय अवघड आहे, एक काम कर, एक तू खा आणि एक मी खातो. आणि दारात हे दोघं होते कोण? गुरु शिष्य. गुरु म्हणतो शिष्या अरे यांनी तर आपल्याही वाटण्या करून टाकल्या, पण हे चकड धुवून पडायला सुरुवात केली. गुरु पुढं शिष्य माग, गुरु पुढं शिष्य माग. गुरु पळता पळता मोठ्या मोठ्याने वरडू लागले, बचाव बचाव. हा आवाज चोरांनी ऐकला. चोरही उठले आणि पळत सुटले. गुरु पुढं शिष्य माग, चोर त्यांच्या पाठीमाग. आता अंधारच होता. पळता पळता गुरु एका खड्ड्यात उलथून पडले. शिष्य मागून आला गुरुच्या बोकाडीच. तर गुरुला वाटलं भूतच आलं. गुरुनं धरलं शिष्याचं मानगुट. शिष्याला वाटलं भूतानेच पकडलं. शिष्याने धरलं गुरुचं मानगुट. गुरु मोठ्या मोठ्याने ओरडू लागले. मागून हे चोर आले तसे त्या गुरु शिष्याच्या बोखांडीच. आता त्या गुरुची काय साधी हाल झाली असं नाही का बरं आहे हो.
गुरुने मनाशी पक्क ठरवलं, आता बाकी भूताने झडपलं, आता बाकी भूत सोडी नाही. हम्म. हम्म, हम्म. भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई. झाली झडपण करू गत काही, झाली झडपण करू गत काही, झाली झडपण करू गत काही, झाली झडपण करू गत काही. जबर मोठे ग बाई, जबर मोठे ग बाई, जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई. महाराज माशी फुल घेत जा ना, अर्धीच काय घेता? उतरणी उतरणी उतरणी. नाही तुम्ही म्हणा महाराजांनी सांगितले फुल घ्यायची.